नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज सकाळीच आमच्या अहोंकडून मी जी ज्वारी लावलेली होती ना, तर ती काढून घेतलेली आहे, कारण ती आता बऱ्यापैकी खालून सुकलेली आहे आणि वरवर वाढत चाललेली आहे. ती काढून घेत आहे आणि त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. पाहिजे होतं ना गोमातेसाठी चारा?
हा, पाहिजे.
हम्म. पाहिजे ना?
दे चारा.
हा ना, देणार ना पप्पा.
इथे दूर आम्ही जातो ना इकडून, इथे गाय माता मिळते.
हम्म. हा, ती कशातून खात होती?
कचऱ्याच्या डब्यानी.
हा, मग तुला वाईट वाटलं?
हा.
अच्छा अच्छा, मग आपल्या घरचा चारा देऊया तिला. हा, आता लगेच नाही, आता काम आहे ना मला, नंतर देऊया.
चल.
हा. आणि दुपारी चार वाजल्यापासूनच बघा हे किती सारं वादळ आलेलं आहे. अचानक अंधार पडला आणि जोरात पाऊस सुरू झाला आणि ढगांचा गडगडाट सुरू आहे. आणि रेवाला एकच टेन्शन आहे की गोमाता कधी मिळणार आणि तिला चारा मी कधी देणार. कसा वाटला छोटासा vlog कमेंटमध्ये सांगा मला आणि पटकन सबस्क्राईब करा चॅनल.